MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
Narsala येथील अवैध गौण खनिज प्रकरण तहसीलदारांच्या भूमिकेकडे लागले तालुकावासियांचे लक्ष. नरसाळा येथे सुरू असलेले अवैध गौण खनिज खोदकाम वादाच्या भोवऱ्यात सापडले आहे. या अवैध गौण उत्खननाची मारेगाव येथील एका पत्रकाराने जिल्हाधिकारी कार्यालयाकडे तक्रार केली असून या प्रकरणी तहसीलदार काय भूमिका घेणार याकडे तालुकावासियांचे लक्ष लागलेले आहे. मारेगाव तालुक्यातील पेसा ग्रामपंचायत असलेली नरसाळा या ग्रामपंचायत अंतर्गत गौण खनिजाच्या खाणी आहे. येथील काही खाणी या लीजवर देण्यात आलेल्या आहे. सकाळी 6 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत या गौण खनिजाची वाहतूक करण्याचा नियम आहे, परंतु नियम धाब्यावर बसून कधीही आणि केव्हाही यांची वाहतूक चालू असते. नरसाळा ग्रामपंचायतीने ग्रामसभेत ठराव मंजूर केला की ब्लास्टिंग करताना 7 फुटापेक्षा जास्त खोल ब्लास्टिंग करण्यात येऊ नये. अशा प्रकारची NOC सुद्धा त्यांना देण्यात आलेली आहे. या नियमाची पायमल्ली केल्यास त्यांनी NOC सुद्धा रद्द करण्यात येईल अशा प्रकारचा ठराव सुद्धा घेण्यात आला आहे. परंतु अनेक ठिकाणी खदान मालक 20 ते 25 फूट खोल ब्लास्टिंग करताना दिसून येत आहे. याकडे सुद्धा तहसील प्रशासनाचे दुर्लक्ष दिसून येते. खोदकामाचा परवाना एका जागेचा तर उपसा दुसऱ्या जागेचा. नरसाळा येथील गौण खनिजाचा उपसा करणाऱ्या एका लीजधारकाला एका जागेचा परवाना असताना त्याने दुसऱ्या जागेवरून खोदकामाचा उपसा केल्याचे दिसून येत आहे. लीज परवाना असलेल्या जागेच्या बाजूच्या शेतामध्ये मोठ्या प्रमाणात मुरुम असल्यामुळे या लीजधारकाची त्या जागेकडे नजर जाऊन त्याने तेथील मुरुम मोठ्या प्रमाणात उपसा केल्याचे दिसून येत आहे. याकडे मात्र प्रशासन डोळेझाकपणे बघत असल्याने आश्चर्य व्यक्त करण्यात येत आहे. उपसा करणारा हा शक्तिमान कोण? गौण खनिज व्यवसायामध्ये स्वतःची दबंगिरी निर्माण करणाऱ्या शक्तिमानच्या अनेक तक्रारी आजपर्यंत झाल्या आहे, परंतु यावर कोणीही कोणतीही दखल घेतली नाही. त्यामुळे हा शक्तिमान कोण अशी चर्चा मारेगाव तालुक्यात सर्वत्र दिसून येत आहे. मारेगाव वार्ता, सचिन मेश्राम, मारेगाव, यवतमाळ.